महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन वीज बिलाच्या माध्यमातून आहे. वीज सवलत मिळावी म्हणून हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. तर आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आंदोलन करत आहे. तर आपण आज आपल्या तालुक्यामध्ये आंदोलन करतो आहोत की जे वीज ग्राहक आहे त्यांना वीज बिलामध्ये सवलत मिळालीच पाहिजे. हे जे विद्युत मंडळवाले आहे ते अव्वाशे सव्वा बिल ग्राहकांना पाठवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही वीज बिलामध्ये सवलत देऊ, परंतु अद्याप या सरकारने वीज बिलामध्ये कुठलीही सवलत जाहीर केलेली नाही. त्यामुळे या आघाडी सरकारचा धिक्कार असो म्हणून आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी यांनी हे जे आंदोलन छेडलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये आपल्या तालुक्यामध्ये अनेक ग्राहक, पदाधिकारी सामील झालेला आहे. आपण या सगळ्यांनी या सरकारला धिक्कार करूया, इतकंच आजच्या दिवशी मी.
भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो. वीज बिला सवलत, वीज बिला सवलत. या आघाडी सरकारचं करायचं काय? उद्धव सरकारचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वीज बिला सवलत, वीज बिला सवलत.